सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपण पाहणार आहोत तुळजाभवानीचं माव माहेर. ब्रह्मा विष्णू महेश हे अखंड सृष्टी निर्माण करणारे क- करणाऱ्यांना सुद्धा निर्माण करणारी आदिमायाशक्ती योगमाया तुळजापूरची आई भवानी माता सीता सीता लक्ष्मी माता. आणि असंच त्यावेळेस अहमदनगरला एक एक निजामांचं राज्य होतं आणि त्याच्या दरबारी बुऱ्हाणशहा हा सेनापती होता आणि तो सेनापती राज्यावर अनन्वित अत्याचार करत होता. आया बहिणीची अब्रू लुटत होता. जर कोणाच्या घरी नवीन लग्न झालं तर नववधूचा भोग घेत होता. आणि त्या गावात राहत होते ज्या तेली समाजाचे जानकोजी देवधर. हे तुळजाभवानीचे निश्चिम भक्त होते आणि ते नेहमी प्रार्थना करायचे की माझी आई या संकटातून कधीतरी मला वाचवेलच. आणि ज्याप्रमाणे पंढरीची वारी करतात त्याप्रमाणे त्यांची दर महिन्याला तुळजापूरला वारी असायची. असेच ते तुळजापूरला गेले आणि देवीच्या चरणी नतमस्तक झाले. नतमस्तक होताना त्यांनी प्रार्थना केली की हे माते, या संकटातून तूच आम्हाला सोडवशील. आणि त्यांच्यासमोर फुल पडलं, देवीनं कौल दिला आणि ते घरी परत आले. दुसऱ्या दिवशी ते तेलाचा घाणा होता, दुकानात जात असताना त्यांच्या घरी एक सुंदर छोटीशी बारा वर्षाची बालिका आली आणि जशी दारात आली तसं असं तेज निर्माण झालं आणि ती म्हणे, बाबा मी तुमची मुलगी. आता यांना तर मुलबाळ नव्हतं. यांना वाटलं बा ही माझी मुलगी कशी, पण त्यांनी लगेच ताडलं की नाही, हा काहीतरी साक्षात्कार आहे. त्यांनी त्या मुलीला ठेवून घेतलं आणि ते ते आपल्या स्वतःच्या मुलीप्रमाणे लाड लाडाकोडाने तिला वाढवत होते. असे करता करता ती बारा वर्ष जानकोजी देवधरांकडे राहिली आणि ती अशी घरातली कामं पण करत होती. ही चर्चा पाहता पाहता अतिशय ती काय आदिमाया आहे, तिचं सौंदर्य अतिशय तेज तेज बिलकुल. तर मग अशी ती वार्ता अहमदनगरमध्ये पसरली आणि बुऱ्हाणशाहच्या कानावर गेली की बा जानकोजी देवधरांकडे एक सुंदर तरुणी आहे. त्यांना आदेश काढला, चला जा आणि त्या जानकोजी शिंदेकडची मुलगी माझ्याकडे पेश करा. पालखी गेली, पालखीत तिला बसवलं आणि जान बुऱ्हाणशाहकडे घेऊन आले. बुऱ्हाणशाहच्या महालाचे दरवाजे बंद झाले, बाकीचे सगळे बाहेर राहिले आणि जानकोजी जानकोजी देवधरांचा जीव खालीवर होत होता, कन्येसाठी तुटत होता. आणि ते इकडे देवीपुढे प्रार्थना करत बसले की हे माते, आता माझ्या कन्येला तूच वाचवशील. जसा त्याने महालाचा दरवाजा बंद केला आणि देवीला स्पर्श करायला गेला, तसंच तिनं आपलं विराट रूप प्रगट केलं. तसाच तो चळचळा कापायला लागला आणि क्षमा याचना करू लागला की नाही, मला माफ कर, मला माफ कर. पण देवी म्हणाली, नाही, आता हे तुझं पा तुझ्या पापाचा घडा भरला. आणि तिनं लात मारून त्याला पाडलं आणि शाप दिला, हे तुझं सर्व निघून जाईल, तुझ्याजवळ काहीच राहणार नाही. असा शाप देऊन ती जानकोजी देवधरांकडे आली. तर तेही इकडे पूजेत देवीची आराधना करत होती. पाहतात तर साक्षात मुलगी उभी. त्यांना खूप आनंद झाला. त्यांना असं वाटलं, काय करून जर माझ्या देवीने वाचवलं. आणि मग सगळं नगर तिथं जमा झालं किंवा याच्याकडे गेलेली तरुण तरुणी कधीच वापस येत नाही ना, आता ही कशी काय परत आली? तर म्हणून ते तिची पूजा अर्चा करू लागले आणि तिला त्यांनी देवी मानलं. मग तिला असं देवीला असं वाटलं, आई म्हणाले की आता माझं कार्य मी पूर्ण केलेलं आहे, आता मला जायला पाहिजे. ती दुसऱ्या दिवशी वडिलांना म्हणाली की बाबा, तुम्ही तुळजापूरच्या वारीला जाता तर मलाही यायचं आहे. लाडकी असल्याच्यानं जानकोजींनीही नकार दिला नाही. ते तिला सोबत घेऊन निघाले. पायी पायी जात असताना आष्टी गाव लागलं आणि तिथंच रात्र झाली. तिथंच दोघं बापलेकं राहिले, म्हणजे देवी आणि जानकोजी देवधर. आणि त्यांना रात्री साक्षात्कार झाला. देवीनं तिचं रूप दाखवलं आणि ते रूप दाखवल्यानंतर सांगितलं की बाबा, माझं कार्य आता संपलेलं आहे, मी तुम्हाला भयमुक्त केलेलं आहे, आता मला गेलं पाहिजे. आणि ती तुळजापूरला तिथून अदृश्य झाली. जान जानकोजी देवधर खूप नाराज झाले आणि त्यांना असं वाटलं की बा गावातले लोक विचारतील, तरुण मुलगी सोडून हा कुठे आला, कुठे सोडलं. त्यांना खूप अशी वेदना झाली. ते तुळजापूरला गेले आणि तुळजापूरला तिथंच भारतीबुवांचा मठ आहे, जिथं देवी सारीपाट खेळत होती, तिथं गेले आणि तिथे एक विहीर आहे, त्या विहिरीच्या कठड्यावर उभे राहिले आणि आता बा जीव द्यावा आत्महत्येचा विचार आला. तेवढ्यात देवीनं हात धरला तुळजाभवानीनं आणि म्हटलं, बाबा, हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही माझे निश्चिम भक्त आहात, तर तुम्ही जर तुम्ही असं करू नका. आजपासून माझा जो निद्रेचा पलंग आहे आणि माझी जी पालखी आहे ती तुमच्याकडूनच येणार. आणि तेव्हापासून आज तागायत देखील पालखी नि निद्रेची निद्रेचा पलंग आणि पालखी हा जानकोजी देवधरांच्या वंशजाकडूनच येतो. अशा प्रकारे तुळजाभवानीचं माहेर अहमदनगर आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.